नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda. मागच्या भागात आपण हे निश्चितपणे पाहिलं की आयुर्वेदाच्या तत्वानुसार एखाद्या व्याधीचं नामाधिकरण केलं नाही तरीसुद्धा काहीही बिघडत नाही. आपण त्या संदर्भातल्या त्या व्याधीचा अभ्यास करून निश्चितपणे चिकित्सा करू शकतो, त्यात नावाचा प्रश्न येत नाही. हा व्याधी सर्वत्र जात धर्म यांच्या पलीकडचा सगळ्यांसाठी असेल तर या व्याधीसाठी आयुर्वेदामध्ये सदृश व्याधी कोणता असा प्रश्न मनामध्ये येतो आणि त्याचं उत्तर आपण हो असं दिलेलं आहे. मी त्या व्याधीचं नावही सांगत आहे. त्यासाठी आपल्या सर्वांना आव्हान ठरू शकेल, सर्वांना ज्यामुळे जिज्ञासा निर्माण होईल असा काही भाग या ठिकाणी व्यक्त करत आहे. मी आता काही लक्षणं आपल्यापुढे वर्णन करतो. ही लक्षणं आज जगामध्ये कॅन्सर या व्याधीच्या शेवटच्या अवस्थेत म्हणजे व्रण किंवा जखम निर्माण झाल्यानंतर जे होतात त्या जखमांची आहेत. अर्थातच ही अवस्था व्याधीच्या टोकाची अवस्था आहे. ती लक्षणं आपण काळजीपूर्वक पाहावीत, विचारात घ्यावी अशी माझी नम्र इच्छा आहे. ती लक्षणं पुढीलप्रमाणे. अर्थातच ही लक्षणं जखमांची आहेत. Becomes either coppery colored, green, yellow, blue, black or red. This space becomes full of pustules which are excessively swollen and associated with excessive burning sensation and breaking pain. When there is a eruption of these pustules, then exudate which is white, slimy, fibrous, dense, knotty and unctuous comes out. After the eruption of these pustules, the space is covered with ulcers which are heavy, stable, surrounded by the capillary network, unctuous and covered with many skin scabs. Becomes as it studded with the eruptions of red, yellow and pale yellow color. This space looks muddy, black, dirty and unctuous, and it is excessively hot, heavy with dull pain, edema and Deep-seated suppurations. These eruptions are from any exudation and become sloggy very quickly. The skin and muscles tissue over these eruptions are shriveled and sticky and supported. These enlarged glands get supported very slowly and the ailments is difficult to cure. Becomes either coppery colored, green, yellow, the blue, black or red. The exudates from these pustules have the colors like those of the pustules, appears like the exiguous charcoal or excessively red. The space becomes surrounded with pustules like those caused by burns. It afflicts the vital organs because of its nature to spread rapidly. The space looks muddy, black, dirty, anectous, and it is excessively hot, heavy, with dull pain, edema and deep-seated suppurations. या व्याधीमध्ये शेवटी जी टोकाची लक्षणं निर्माण होतात त्यातील काही लक्षणे मी आपल्यापुढे व्यक्त केलीत. ही लक्षणं ज्याला आपण व्रण किंवा जखम असे म्हणतो त्या जखमेच्या संदर्भातली आहेत आणि प्रत्येक कॅन्सर असलेल्या रुग्णामध्ये शेवटच्या अवस्थेमध्ये ज्या जखमा तयार होतात त्या न भरून येणाऱ्या असतात, त्यांच्या संदर्भातलं हे वर्णन आहे. ही सारी लक्षणं निर्माण होणाऱ्या जखमांची किंवा व्रणांची आहेत, ती प्रत्यक्ष बघायला मिळतात. तथापि ही लक्षणं वर्णन केलेली इंग्रजीमध्ये जरी असलीत तरीसुद्धा इंग्रजीमध्ये ती भाषांतरित आहे, मी हे नम्रपणे सांगू इच्छितो. ही लक्षणं सगळीच्या सगळी ही आयुर्वेद ग्रंथातील एका व्याधीच्या जखमांच्या अनुषंगाने येणारी आहेत आणि म्हणून त्यावेळी या व्याधीचं नाव हे आयुर्वेद शास्त्राने दिलेलं असलं तरीसुद्धा त्याकडे आपण त्या दृष्टिकोनातून बघितलं नसल्याने आपण त्यावर आपली मतं आजपर्यंत व्यक्त करू शकलो नाहीत. यापुढे करावीत म्हणून जिज्ञासेने हा आयुर्वेद शास्त्रातील अध्याय पुन्हा बघण्याची, त्याचा अभ्यास करण्याची आवश्यकता आहे असं माझं मत आहे. आयुर्वेदाने ज्या शब्दामध्ये हा व्याधी वर्णन केलेला आहे ते पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की यामध्ये सारखेपणा तर खूपच आहे. त्या व्याधीचे नाव मी आपल्याला सांगतो आणि त्याची जर चिकित्सा पाहिली तर आपल्या लक्षात येईल की ती बहुधा जवळजवळ सर्व शीतगुणावर आधारलेली आहे.
याच व्याधीच्या उपाययोजनात रक्तमोक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. आयुर्वेदशास्त्राने रक्तमोक्षणाबद्दलचं आपलं मत व्यक्त करताना स्पष्टपणे म्हटलं आहे की या व्याधीत सर्व चिकित्सा एका बाजूला आणि रक्तमोक्षण एका बाजूला. थोडक्यात रक्तमोक्षण ही या व्याधीची निम्मी चिकित्सा आहे. याच व्याधीत सर्वाधिक लेप वर्णन केलेले आहेत आणि हा व्याधी चिकित्सा म्हणून उपाय करताना अवघड आहे हेही स्पष्टपणे व्यक्त करण्यात आलेलं आहे. त्यामुळे या व्याधीकडे पाहताना अभ्यासकांनी, तज्ज्ञांनी, विद्वज्जनांनी आणि सर्वांनी पुन्हा एकदा नव्याने पाहण्याची आवश्यकता आहे हे नक्की. Cancer आणि हा व्याधी यामध्ये एवढं साम्य असेल तर त्याचा फेरविचार करणं महत्त्वाचं आहे. फक्त या दोन व्याधीत फरक जो लक्षात येतो तो हा की चिकित्सा मात्र अगदीच पूर्णपणे भिन्न आहे. म्हणून आजची प्रस्थापित चिकित्सा तर्क म्हणून बरोबर वाटत असली तरीसुद्धा ती परिपूर्ण नाही असे म्हणावे लागेल. याचा सर्वांगीण विचार करून चिकित्सा केल्यास पुष्कळशा प्रमाणामध्ये आपल्याला यश येऊ शकेल असं आपल्या लक्षात येईल. या व्याधीचं नाव आयुर्वेद शास्त्रात दिलेलं आहे विसर्प. विसर्प म्हणजे पसरणारा. हेच लक्षण कॅन्सरचं आहे. Cancer ही पसरणाराच व्याधी आहे, म्हणूनच शरीरामध्ये पसरत जातो, अगदी सर्पासारखा पसरत जातो. म्हणून त्या व्याधीचं नाव आयुर्वेदाच्या शास्त्रकारांनी विसर्प असं दिलेलं आहे. आपणास शक्य झाल्यास तो भाग बघावा, अभ्यासावा. विसर्प हा व्याधी काही व्याधींचा समुच्चय आहे. त्यातल्या प्रकारातील काही भाग हा Cancer व्याधीच्या अत्यंत मिळताजुळता आहे. याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. या सर्व विवेचनातून आपल्याला काही दिशादर्शक बाबी लक्षात येतात. विसर्प किंवा Cancer व्याधीत त्या व्यक्तीच्या बाबत कारण शोधून काढणे आणि ते कारण त्याच्या जीवनशैलीतून बाजूला करणे हे महत्त्वाचे आहे. अर्थातच हे कारण उष्णगुणांच्या संदर्भाने असणार हे नक्की. त्यासाठी आयुर्वेद शास्त्रात उपदेश केलेल्या इतर उपदेशांचा अभ्यासही आवश्यक आहे. दुसरी बाब अशी की चिकित्सा प्रामुख्याने शीतगुणावर आधारलेली असावी. आणि तिसरी बाब म्हणजे रक्तमोक्षणाचे असलेले अनन्यसाधारण महत्त्व जे आजही जगाला मान्य आहे.
मी अतिशय नम्रपणे निवेदन करीत आहे की कॅन्सर व्याधीबद्दल संशोधन हे काही दशकापासून सुरू आहे. तथापि विसर्प व्याधीबाबत आयुर्वेद शास्त्रातील वर्णन हे लिखित स्वरूपामध्ये कमीत कमी 3000 वर्षापूर्वी संस्कृत भाषेत करून ठेवलेलं आहे. जो आयुर्वेद भारतीय तत्त्वज्ञानावर उभा आहे, जे तत्त्वज्ञान जगात शांतता, स्थैर्य प्रस्थापित करण्याची अपेक्षा करते. चांगलं वाटलं तर आवडलं म्हणा, सदस्य व्हा. धन्यवाद.